नमस्कार. संयुक्त राष्ट्रसंघाने 30 जुलै हा दिवस जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन म्हणून जाहीर केला आणि खऱ्या अर्थानं या विरोधातली प्रखर अशी चळवळ उभी राहिली. राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील गेली 3 वर्षामध्ये या मानवी तस्करीच्या विरोधात फार मोठी मोहीम सुरू केलेली आहे. यामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आखाती देशांमधून अनेक मुली आणि महिलांना भारतात, पर्यायाने महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही यशस्वी झालो असलो तरी अजूनही फार मोठा या मानवी तस्करी विरोधाचा टप्पा पार करायचा आहे. आणि म्हणून या मानवी तस्करी विरोधातल्या चळवळीमध्ये देशभरातले अनेक संस्था सहभागी होत ही चळवळ प्रखर करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर मानवी तस्करी ही एक सामूहिक गुन्हेगारी आहे आणि या सामूहिक गुन्हेगारीच्या विरोधात लढण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल. राज्य महिला आयोगाच्या वतीने उद्या दिनांक 30 जुलै सह्याद्री अतिथीगृह येथे राष्ट्रीय पातळीवरच्या परिसंवादाचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोऱ्हे, आदरणीय पंकजाताई मुंडे, आदरणीय अदितीताई तटकरे यांच्या समवेत देशभरातील अनेक तज्ज्ञ, पोलीस विभाग, NGO हे या परिसंवादामध्ये सहभागी होणार आहे. खरं तर मानवी तस्करीच्या माध्यमातून नोकरीचं आमिष दाखवणं, झटपट पैशांचं आमिष दाखवणं, परदेशी नोकरीच्या माध्यमातून अफाट पैसा मिळवला जाईल अशी आमिष दाखवणं, प्रेमाचं आमिष दाखवणं, एकंदरीत या सगळ्या आमिषांना बळी पडून महिला मुलींची इतकंच काय पुरुषांची सुद्धा मानवी तस्करी होते. आणि ही मानवी तस्करी रोखण्यासाठी आपल्या सगळ्यांना समाज म्हणून एकत्र येता आलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या यंत्रणेला एकत्र करून या शोषणाविरोधातला लढा आपल्याला लढावा लागणार आहे. म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं या मानवी तस्करीच्या विरोधातल्या या लढ्यासाठी परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळेजण एकत्रितरित्या या लढ्याच्या विरोधातली मोहीम अधिक प्रखर करूयात. आपण हा कार्यक्रम, हा परिसंवाद उद्या माझ्या फेसबुकवरती सुद्धा पाहू शकता. आपण देखील या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि ही चळवळ आपण अधिक प्रखर करूयात.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.